शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला आहे. सर्व काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना होणार 840 कोटी रुपयांचे वितरण. कृषी विभागाकडून 1.5 लाख शेतकऱ्यांची निवड पाहायला मिळत आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना 840 कोटी रुपयांचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना अवकाळीची नुकसान भरपाई मिळणार. राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले असून आता नुकसानीचे पंचनामे करण्याचे राज्य सरकारने आदेश दिले आहेत. त्यानुसार आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर काहीच काळजी करू नका, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत असाल तर आता तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. काल ज्या शेतकरी मित्रांनी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिले आहे अशा शेतकऱ्यांचा देखील खूप मोठा फायदा झाला आहे, कारण की आता राज्य सरकारने पीक विमा वाटपाला पुन्हा एकदा गती दिली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 171 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले. अजित पवार यांची मोठी घोषणा, काळजी करू नका, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले त्यांना 10,000 रुपये देणार. अजित पवार यांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. यामुळे आता नुकसानग्रस्तांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. 10,000 रुपयांचे वाटप करण्यामध्ये येणार. शेतकऱ्यांना दिलासा, पेरणीचे कामे करता येणार. 12 जूनपर्यंत मोठा पाऊस नाही, हवामान विभागाकडून अंदाज व्यक्त पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार असून आता पेरणीचे कामे करता येणार. शेतीच्या बांधावर शास्त्रज्ञ, केंद्र सरकारची नवीन योजना महाराष्ट्रामधून सुरू पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा होणार आहे. नवीन योजना सुरू. पुढील 48 तास धोक्याचे, IMDचा हाय अलर्ट पाहायला मिळत आहे. मात्र त्यानंतर पावसाची उघडीप देखील पाहायला मिळणार आहे. फक्त आता पुढील 48 तास धोक्याचे. उत्पादन वाढीसाठी AI वापराचे मॉडेल तयार करा, मुख्यमंत्र्यांचे कृषी संशोधकांना आव्हान. शेतकऱ्यांचा होणार फायदा. शेतकऱ्यांना अनुदानावर मिळणार बियाणे. सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल, तीळ पिकांकरिता 100% अनुदान. प्रमाणित बियाणांसाठी अर्ज मागवले. महाराष्ट्रासह देशामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ, 1200 पेक्षा जास्त ॲक्टिव्ह केसेस.
सत्यप्रत बियाणे आता साथी पोर्टलवर नोंदणीनंतरच मिळणार. कृषी विभाग शेतकऱ्यांची फसवणूक, गैरप्रकारांना बसणार आता चाप. राज्यामध्ये पुन्हा जुनी पीक विमा योजना, कृषीमंत्री कोकाटे यांची परभणीमध्ये घोषणा. यावर्षीपासून राज्यामध्ये जुनी पीक विमा योजना लागू होणार असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता दिली आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या जिल्ह्यामध्ये केव्हा आणि किती वाजता पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने पीक विम्यापोटी 3 कोटी 76 लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने पीक विम्यापोटी तब्बल 275 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सोयाबीनचा पेरा यंदा घटण्याची शक्यता. सोयाबीनचे भाव मागील 3 वर्षापासून कमी होतच असल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. सोबतच आता सोयाबीनचा पेरा देखील यावर्षी घटण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये आता घसरण असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची देखील मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. याचाच परिणाम म्हणजे आता राज्यामध्ये यावर्षी सोयाबीनचा पेरा घटण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. विकसित कृषी संकल्प अभियानास ओडिशामधून सुरुवात. मंत्री चव्हाण 20 राज्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधणार. शेतकऱ्यांना खरीप पिकांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देणे, सरकारी योजना आणि धोरणांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आता विकसित कृषी संकल्पास सुरुवात झाली आहे. व्याज सवलत योजनेस आता मुदतवाढ. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी यंदाच्या 2025-26 आर्थिक वर्षासाठी सुधारित व्याज सवलत योजनेला आता मुदतवाढ दिली आहे. अंत्योदय शिधापत्रिक धारकांना 82% साडे वाटप पूर्ण. नाशिक जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींना देखील मोठा दिलासा. अंत्योदय शिधापत्रिक धारक लाडक्या बहिणींना देखील आता साडीचे वाटप सुरू असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे. आतापर्यंत 82% साड्या वाटप पूर्ण. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. आता सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जरी विचार केला तर आता सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने 4 कोटी रुपये, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 7 कोटी रुपये आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी रुपये अशी रक्कम सरकारने मंजूर केली होती. त्यानुसार आता सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम देखील जमा झाली आहे. तसेच उर्वरित शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती आता रक्कम जमा होत असल्यामुळे सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याची झाली नासाडी. लासलगाव भाजी मंडईमध्ये आवक घटल्यामुळे आता भाव वाढले. आता राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले असून आता भाजीपाल्याच्या दरामध्ये सध्या वाढ पाहायला मिळत आहे. आवक घटल्या असल्यामुळे आता भाजीपाल्यांच्या दरामध्ये सध्या वाढ होत असल्याचे चित्र. आषाढी एकादशीला वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना आता टोल फ्री. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाची घोषणा आहे. आषाढी एकादशीला वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना आता टोल माफी. अवकाळी पावसामुळे उभी पिके सडली, पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी झाले हवालदिल. तर आता नुकसानीचे पंचनामे करण्यास देखील सुरुवात झाली असून शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना नुकसानीचे तातडीने हेक्टरी 50,000 रुपये द्या, काँग्रेसची सरकारकडे मागणी. भाजीपाला फळबागांचे देखील मोठे नुकसान. राज्यामध्ये मागील 15 दिवसांपासून अतिवृष्टीचे थैमान पाहायला मिळत होते. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले होते. यामुळे आता शेतकऱ्यांना नुकसानीचे तातडीने हेक्टरी 50,000 रुपये द्या अशी मागणी आता करण्यामध्ये येत आहे. शेती पिकांचे मोठे नुकसान. मराठवाड्यातील 680 गावांमध्ये अतिवृष्टी. राज्यामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. यामध्ये काही भागांमध्ये मान्सूनचे देखील आगमन झाले असून मागच्या 24 तासामध्ये मराठवाड्यातील 680 गावांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यामध्ये आली आहे. तर 34 महसूल मंडळामध्ये जोरदार पाऊस पडले असल्याचे चित्र. पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे 33% पेक्षा अधिक नुकसान झालेल्या 1,76,600 हेक्टरवरील खरीप पिकांचे झालेल्या नुकसानीचे 241 कोटी 18 लाख 52 हजार रुपयांची भरपाई देण्याकरिता आता राज्य सरकारने आदेश जाहीर केलेले होते. त्यानुसार आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 241 कोटी रुपयांचा निधी जमा होत असल्याचे पाहायला मिळत आहे.
मशागत पेरणीसाठी उघडीप मिळणार, पावसाचा जोर ओसरणार. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता पावसाचा जोर हळूहळू ओसरणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता वापशानुसार खरीप हंगाम मशागत व पेरणीसाठी आता उघडीप मिळणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. कारण की आता शेतकऱ्यांना देखील खरीप हंगामाची घाई आहे. यामुळे आता मशागत पेरणीसाठी शेतकऱ्यांना उघडीप मिळणार. मोठी बातमी, महाराष्ट्र नंबर 1 वर्षभरामध्ये देशातील परकीय गुंतवणुकीमध्ये 40% हिस्सा, राज्याची विक्रमी कामगिरी पाहायला मिळत आहे. यामध्ये आता सध्या जर विचार केला तर महाराष्ट्र नंबर 1 मध्ये असून वर्षभरामध्ये देशातील परकीय गुंतवणुकीमध्ये 40% हिस्सा. पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी, जिल्ह्यामध्ये खरीप 2024 मध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेतील युद्ध जोखमी बाबती अंतर्गत 7,32,587 शेतकऱ्यांना 428 कोटी 18 लाख रुपये पीक विमा भरपाई मंजूर झाली होती. त्यानुसार आता टप्प्याटप्प्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप सुरू असून एकूण 428 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानुसार आता एकूण 428 कोटी रुपयांची रक्कम परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कांदा सडला, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. मोसम खोऱ्यामध्ये अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादकांचे आता मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता नुकसान भरपाईची मागणी पाहायला मिळत आहे. एकरी 50 रुपयांची नुकसान भरपाई देण्याची मागणी. 11,000 शेतकऱ्यांची 5,700 हेक्टरवरील शेती उद्ध्वस्त, नुकसानीचा आकडा वाढला. 6,000 शेतकऱ्यांना 3,513 हेक्टरवरील पिकांना आता फटका बसला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. शेती पिकांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. महत्त्वाची बातमी, पावसाच्या सुधारित अंदाजामुळे खरीप पेरणी वेळेवर होणार आहे. ICARला अपेक्षा सध्या पाहायला मिळत आहे. यंदा मान्सून हंगामामध्ये 106% पाऊस पडेल असा देखील अंदाज वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे पावसाच्या सुधारित अंदाजामुळे यावर्षी आता पेरणी देखील वेळेवर होणार असून यावर्षी आता शेतकऱ्यांचे उत्पादन देखील वाढू शकते असा देखील अंदाज वर्तवण्यामध्ये येत आहे. सरासरीपेक्षा आता 106% पाऊस पडण्याची जास्त शक्यता. ज्या शेतामध्ये काहीच नाही तिथे पंचनामे कसे करायचे? कृषीमंत्री माणिकराव कोकाटे. आता राज्यामध्ये पंचनामे करण्यास सुरुवात झाली असून आता ज्या शेतामध्ये काहीच नाही तिथे पंचनामे कसे करायचे असं वक्तव्य आता राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे.
खरीप हंगामामध्ये सोयाबीन लागवड अधिक होणार. खरीप हंगामासाठी आता शेतकरी देखील सज्ज झाले असून आता कृषी विभागाने बियाणे आणि खतांचा देखील पुरेसा साठा उपलब्ध करून दिला असून आता खरीप हंगामामध्ये सोयाबीनची लागवड अधिक होण्याची शक्यता. हरभरा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची 1270 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये आणि सरासरी देखील 7050 रुपयांचा दर. शेतकरी मित्रांनो, आता आपण बऱ्याच जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहिली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये देखील तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण जाणून घेऊयात. सध्या तरी आता शेतकऱ्यांसाठी देखील राज्य सरकारने महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.